नमस्कार श्रोते हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. अन म्होतुर लावला. दुसऱ्या दिवशी सकाळी आळस झटकून घर उठलं. सूर्य सपरात डोकावू लागला. तुळशीला पाणी घालताना तुळसाला गहिवर आला. त्यानंतर तिनं शंका विचारली, व्हय व, नवऱ्या मुलाचं वय लईच जास्ती वाटतंय व पारूपरीस. आधी जसं झालतं तसं नको व्हया ह्या बारीला आपल्या पोरीचं. मला बी मस्त काळजी वाटतीय ग, पण असं घर नाही गावायचं पुण्यांदा, बाळशीराम डोक्याला पटका बांधताना बोलला. ते बी हाय, आणि आपुनी जरा काय बी बोललो तरी बी मामनजी आपलं थोडंच ऐकत्याल का? सपराची कललेली मेढ सरळ करत बाळशीराम म्हणाला, व्हय ते बी हाय, फकस्त आपुनी खातरजमा केली ह्या येळाला, एवढंच काय ते आपल्या जीवाला समाधान. शेणानं भरलेल्या हातानं पाटी उचलताना एकदम हळू आवाजात तुळसा म्हणाली, आव पण पारूला सांगाया पाहिजे ना हे समद. आधीच पोळलीय बिचारी, आणि ह्या बी येळला आपुन्या तिला अंधारातच ठेवलं तर काय वाटेल तिच्या जीवाला. सांगू ना आपण तिला. तू जा शेण टाकून ये, आणि येताना तिला बी गपचीप इकडं गोट्यात घेऊन ये. तुळसा मोकळी पाटी घेऊन आली. तिच्या मागं थोड्या वेळानं पारूही आली. जन्मल्यानंतर पारूनं ज्या गोठ्यात पहिली रात्र काढली होती त्याच ठिकाणी तिच्या जीवनातला अंधार दूर करण्याची खलबतं सुरू झाली. दोघंही तिला समजावून सांगू लागले. आई वडिलांनी सांगितलेलं तिला सगळं पटत होतं. ती मान डोलवत होती. भावकीचे टोमणे खाऊन खाऊन तिचा जीव यायची वेळ आली होती. वाडीतली नंगाड पोरं येता जाता काही बाही बोलत होती. काही काही तर हात धरायचाही प्रयत्न करीत होती. आजोबा आजी तर गुन्हेगाराप्रमाणेच वागणूक देत होते. अक्षरशः जग जगणं नकोसं झालं होतं. इथं भोगण्यापेक्षा सासरी गेलेलं काय वाईट असा विचार ती करीत होती. आणि त्यातल्या त्यात ह्यावेळी स्वतःच्या बापानंच सगळी चौकशी केली आहे म्हटल्यावर तिला थोडंसं बरं वाटत होतं. ती विचारात पडलेली असताना बाळशीराम तिला सांगू लागला, हे बघ पोरी, या येळी म्या समद पाहून आलोय, पण तरी बी तुला काय बी विचारायचं अन उनं वाटत असलं तर लगेच इकडं कळवायचं. व्हय व्हय, हे जसं म्हणत्यात तसं करायचं, पहिल्यासारखं जीवावर न्हाय काढायचं.
हा, जमन, तुम्ही म्हणत्याल तसं जमन. पारू खाली मान घालूनच बोलली. तिचा समजूतदारपणा पाहून बाळशीरामच्या उरातली काळजी डोळ्यात तरळलेले तरळली. त्याचा जीव थोडासा हळवा झाला. ज्या गोठ्यातल्या डाल्याखाली लेकीचा निरागस चेहरा पहिल्यांदा पाहिला होता तिथंच तिच्या दुसऱ्या लग्नातल्या रुखवताच्या पाटीचा विचार सजत होता. तिघांचं एकमत झालं. गोठ्यानं सगळं ऐकलं, काळजात साठवलं. तिघंही पांगले. गोठा रिकामा झाला. रंग्या मात्र द्याच किती मिळल ह्याच आनंदात पुढची बोलणी करण्यासाठी वडगावला जाऊन आला. लग्न ठरलं. नवऱ्या मुलाकडच्यांनी नवरीकडच्यांना दहा मन गहू आणि दोनशे रुपये द्यायचं नक्की झालं. वाडीत खबर गेली. भावकी गोळा झाली. लग्न लावायला असलेला विरोध थोडा मावळला तरी दुसरं लग्न चार चौघात लावता येणार नाही असं भाऊबंद म्हणू लागले. बामण बोलावला. त्यानंही रूढीप्रमाणे लग्न चार चौघात न लावता घरीच गुपचूप लावावं असं सांगितलं. बाळशीराम रागानं पुढं येऊन भावकीच्या विरोधात जाऊन वाजत गाजत लग्न लावणार असं म्हणू लागला. भावकीच्या पुढं जाता येणार नाही, रंग्या त्याच्यावर चिडला. रागा रागानं नाकपुड्या फुगवीत बाळशीराम लेकीच्या प्रेमापाटी पोटी बोलू लागला. मपल्या लेकीचं लगीन मला घरामोरच मांडव टाकून करायचं हाय. मी बी बघतो कोण आडवा येतोय ते. चिलीमचा झुरका घेत रंग्यानं शिव्यांची प भट्टीच पेटवली. तो जोरजोरात झुरके घेऊ लागला. बाळशीरामच्या दिशेनं अडकित्ता करत चिडूनच दरडावू लागला. भाड्या, एक तर असल्या रांडाव पोरीचं लगीन लावून द्यायची नाटकं आपल्यात करीत नाहीत आणि इकून तिकून लावून देतोय आपण्यात तिचं लगीन, तर गप मर ना तू. नाही येत मग ठरलेलं लगीन मोडन तुयामुळं. ढांगाढोंगात पारीचं लगीन कराय हे काय तिचं पहिलं लगीन हाय काय? आणि तुला ऐकायचंच नसन तर तिला देतो मुरळी म्हणून सोडून, मग बस बोंबलत. ह्या सगळ्यांची चर्चा पारू काम करताना ऐकत होती. नशिबाला पदोपदी पडत असलेले ओरखडे ती मनावर गोंदवून घेत होती. भुईसारखी गप गुमान मूग गिळून नुसती सहन करीत होती. तुळसाच्याही मनाची घालमेल होत होती. शेवटी नाय व्हय करत एकदाचं ठरलं की घरातल्या घरातच लगीन लावायचं. घराला वाळीत टाकण्याच्या भीतीनं सगळ्यांना घरातल्या घरात लग्न लावण्यासाठी तयार व्हावं लागलं. भावकी जिंकली. नाईलाजानं वडगावला नवऱ्याच्या इकडं तसा निरोप पाठवला गेला. चालत आलेली रूढी परंपरा भावनेपेक्षा वरचढ ठरली. पहिल्या लग्नासारखी ह्यावेळी तारांबळ उडालीच नव्हती. काही नवं घ्यायचं नव्हतं. जुनं आहे तेच वापरायचं होतं. दिवसभर भरभर चाललेले होते. पावसाळ्याचे दिवस असल्यानं रानातल्या कामाचीही गडबड उडाली होती. पारूला तुळसा जास्त काम सांगत नव्हती. रंग्या मात्र येता जाता टोमणे देतच होता.
धुरपदा त्याला साथ देत होती. ती सगळं सहन करून त्याच्याकडं दुर्लक्ष करून एक एक दिवस ढकलत जात होती. लग्नाचा दिवस ठरला. लग्न हे नवऱ्या मुलाच्या घरी लागणार होतं, म्हणून तिकडं जायला लोकाची एक खटारगाडी ठरवली. पारू, बाळशीराम, रंग्या अन धुरपदा एवढीच लोकं दुसऱ्या दिवशी वडगावला लग्नासाठी जातील असं ठरलं. नवरी मुलगी उचलून नवऱ्याच्या इकडं जाणार म्हणून तुळसा अन पारू आदल्या रात्री बराच वेळ जाग्या होत्या. किती बोलू अन किती नाही असं दोघींच्याही जीवाला झालं. रानातून मेहंदीचा पाला आणून मीरानं तो वाटून पारूच्या तळहातावर लहान मोठे टिपके दिले होते. मेहंदीचे हात सुकून त्याचा बारीक चुरा गोधडीवर गळाला होता. पारू सकाळीच उठून न्हावून बसली. बाकीच्या माणसांच्याही आंघोळी पांघोळी उरकल्या. तुळसानं पारूची वेणी घातली. स्वतःचं येंदूर तिच्या केसाला बांधलं. आवराआवर सुरू झाली. बांधाबांध उरकली. पारूला वाट लावायची वेळ झाली. तुळसानं एक बोचकं बांधून पारूकडं दिलं. धारदार विळा पारूच्या पाठीमागं कमरेला कासुट्यात खोचला. पारू निघताना तुळसाच्या मिठीत शिरली. रडणाऱ्या लेकीला पाहून बाळशीरामचाही गळा दाटून आला. त्यानं जवळ जाऊन तिच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवला. पारू पुन्हा नव्यानं नांदायला जाणार होती, म्हणून घरातून बाहेर पडताना बाळशीरामनंही आशीर्वाद दिला. वाडीतली लोकं आपापल्या वट्यावरून पाठवणी बघत उभी होती. तुळसाच्या पाया पडून पारू मागं बघत खटारगाडीत बसली. मीरा मागं लागली. तीही लग्नाला जायचं म्हणून बोकाड पसरून उभी होती. सहादूही कोरडा राहिला नव्हता. पारूही डोळ्यात पाणी आणून घराकडं पाहू लागली. तुळसानं तिला जवळ घेऊन समजावून सांगितलं. गाडी ढळली. तुळसाचं काळीज दूर दूर जाऊ लागलं. आधीच भरून आलेल्या डोळ्याला ती धुसर दिसू लागली. नजरेच्या टप्प्याच्या पलीकडे जाईपर्यंत ती पारूला हात दाखवीत राहिली. काळवंडलेलं स्वतःचंच भविष्य उजळवायला पारू स्वतःच्याच लग्नाला निघाली होती. मीराच्याही डोळ्याचं पाणी तुटत नव्हतं. बहिणीपेक्षा एक जवळची मैत्रीण घरातून गेल्यामुळं तिच्याही घशाखाली घास उतरत नव्हता. तुळसालाही दिवसभर भाकरीची आठवण झाली नाही. दुपार टळली. सावल्या लांबल्या. घर खायला उठलं. खटारगाडी चालली होती. कच्च्या रस्त्यानं हादरे बसत होते. धुरपदा कुरकुरत होती. बरंच अंतर कापायचं बाकी होतं. आभाळात ढगांचा गाळ झाला होता. कधीही पाऊस येईल असं वातावरण झालं होतं.
जवळच्या मार्गानं जायचं आधीच ठरलं होतं, पण काही वाटसरूंनी सांगितलं की मधला रस्ता चांगला नाही, त्यामुळे साकोरी गावातून जायचं ठरलं. मार्गात बदल केल्यानं अंतर वाढणार होतं, त्यामुळं वेळेवर पोहोचण्यासाठी बाळशीरामनं गाडी दामटायला सुरुवात केली. मात्र साकोरी ओलांडल्यानंतर तुफान जोराचा पाऊस सुरू झाला. सगळेजण भिजायला लागले. दिवस असून अख्खं वातावरण काळं कुट्ट होऊन गेलं. पुढच्या दहा फुटांवरच सुद्धा काही दिसेना. रंग्या चरफडू लागला. धुरपदा पारूच्या नावानं खडे फोडू लागली. नकटीच्या लग्नाला सतरा इग्न. गप ग आई, बाळशीराम चिडून बोलला. गाडी जाग्यावरच थांबवली. बैल तशीच गाडीला ठेवून सगळी माणसं पटापट खाली उतरली. गाडीच्या फळांच्या खाली आडोशाला दाटीवाटीनं दोन पायावर बराच वेळ सगळेजण बसून राहिले. सोबत नेलेल्या पोत्यांचे घोंगतेही पूर्ण भिजून गेले. सगळ्यांना हुडहुडी भरली. आजूबाजूला वस्ती आहे का नाही तेही समजेना. रंग्या वैतागून म्हणाला, बाळशा, पाऊस काय थांबतो का नाही र? दिस जातय तवर. काय सांगता येत नाही दादा, आता अंधार पडायच्या आत गावात जायला पाहिजे बुवा. व्हय, म्हणजे दिवसा उजेडी गेलं तर थोडंफार बोलता बी येईल, रंग्या खिशे चाचपत म्हणाला. व्हय र, पारूच्या नवऱ्याचा स्वभाव कसा काय हाय र दादा? बाळशीराम मुद्दाम विचारलं. पावसात भिजलेल्या अन थंडीनं कुडकुडलेल्या रंगानं त्याच्याकडं बघतच छद्मीपणानं हसून उत्तर दिलं, जसं काय तुला माहीतच नाही, मपल्या परस्पर तू शहाजीला भेटून बी आलायस र बोंबील भिक्या. बाळशीराम थोडा चपापला. रंग्या खूप पोचलेला होता, त्यामुळं बाळशीराम पुढं काहीच बोलला नाही. पारू हे सगळं गपगुमान ऐकत बसली होती. दोन पायावर बसून धुरपदा अन तीही अवघडून गेली होती. होणाऱ्या नवऱ्याला तिनं बघितलं तर नव्हतंच, पण नवऱ्याचं नाव मात्र शहाजी आहे हे तिला त्या धो धो पडणाऱ्या पावसात समजलं होतं. नवऱ्याबद्दल एक तरी गोष्ट समजली म्हणून ती मनातल्या मनात आनंदली होती. बराच वेळ पाऊस सुरू होता. सगळेजण वैतागले होते. दिवस मावळायलाय की नाही हेही कळायला मार्ग नव्हता. पाऊस ढगफुटीसारखा बरसतच होता. बाळशीरामला राहून राहून वाटत होतं की दिवसा उजेडी गावात जावं, लवकर पोहोचावं, म्हणजे आजूबाजूची लोकं आपल्या पारूला उजेडात बघतील. पण त्यांच्या मनातले सगळे मनसुबे मुसळधार पावसानं धुवून टाकले होते. धुरपदा म्हणत होती, काय बाय ह्या पावसाने छळ मांडलाय, ही कार्टी जिकडं जाईन तिकडं नुसती संकटच उभी राहत्यात.
ती हायच पांढऱ्या पायाची. रंग्यानं तिच्या स्वरात स्वर मिसळवला. आता काय पाऊस पडायला ती आभाळात जाऊन बसली का काय? बाळशीराम वैतागून बोलला. गपय बावळ्या. रंग्यानं त्याला गप्प बसवलं. पारूला ह्या सगळ्याची जणू काय सवयच झाली होती. बाहेरून तर होतीच, पण हे ऐकून ती आतूनही ओली होऊन गेली. एकदाचा पाऊस उघडला, पण उजेडाला अंधारानं गिळून घेतलं होतं. बेडकं डराव डराव करत होती. सगळेजण ओल्या कपड्यानिशीच पुन्हा गाडीत बसले. सगळे कुडकुडत होते. ओल्या अंगांना गारवा प्रचंड झोंबत होता. पायाखालची वाट ओळखीची नसल्यानं गारठलेली बैलंसुद्धा थोडी थोडी बुजत बुजतच चालत होती. पण ओल्या चाबकाचे फटके बैलांना पळायला भाग पाडत होते. रस्ता चिखलमय झाला होता. चाकाच्या आवाजाशिवाय रस्त्यानं दुसऱ्या कशाचीच सोबत नव्हती. हळूहळू गाव जवळ येत होतं. वडगाव आलं खरं, पण गावात कुत्रंसुद्धा जागं दिसेना. अख्खं गाव घोरत पडलं होतं. तेव्हा सगळ्यांना जाणीव झाली की बरीच रात्र होऊन गेली. रंग्याच्या पोटात भुकेचा नुसता डोंब उसळला होता. गांजा प्यायच्याही त्याच्या दोन वेळा हुकल्या होत्या. फेटा पिळता पिळता त्यानं विचारलं, अय बाळशा, अरे निमी रात झाली की काय र आपल्याला इथं यायला? बाळशीरामनं एकच सुस्कारा टाकीत उत्तर दिलं, असंच वाटतंय वा मला बी. चिखल तुडवीत तुडवीत बैलांनी गाडी कशीबशी जगताप वस्तीवर नेली. खटार गाडीच्या आवाजानं वस्तीवरल्या गोठ्यातल्या गाया खडबडून उभ्या राहिल्या. डोळे चमकले. कुत्री भुंकायला लागली. अनोळखी माणसं पाहून ती गप बसायची नावच घेईनात. शहाजीच्या भावकीतली काही माणसं जागी झाली. बाहेर येऊन बघू लागली. पारूनं डोक्यावर ओला पदर घेतला. आतून वयस्कर बाजीरावचा आवाज आला, शहाजी, पाहुणं आलं काय नो? व्हय पाटकुनी बाहेर. तो बाहेर आला. कंदिलाची वात मोठी केली. बाजीरावनं रामराम घालीत काळजीच्या स्वरात विचारलं, लई रात केली पाहुणं, थोडं लवकर निघायचं होतं ना? बाळशीराम गाडीची बैलं सोडताना सांगू लागला, आव लवकरच निघालो होतो, पण साकोरीतच गाठलं पावसानं, म्हणून झाला एवढा उशीर. बर बर, ये आणशे, जा घास तुकडा आण लवकर, शहाजीचे वडील घाईघाईत म्हणाले. ती लगबगीनं भाकरीचा तुकडा घेऊन आली. होणाऱ्या सुनेवरून भाकरीचा तुकडा उतरवून अन्साबाईनं घराच्या उजव्या बाजूला टाकून दिला. अन्साबाई नव्या सुनेच्या स्वागतासाठी घरात इकडं तिकडं करू लागली. ओल्या अंगानंच पारूनं सासरी पहिलं पाऊल टाकलं. उंबरा ओलांडून जाताना ओल्या लुगड्याचं पाणी उंबऱ्यावरून घरातल्या भुईवर निथळत गेलं. घरात गेल्या गेल्या ओल्या अंगानंच ती होणाऱ्या सासू सासऱ्यांच्या पाया पडली. अन्साबाई पारूच्या डोक्यावर हात ठेवता ठेवता म्हणाली, सुखी राहा. आता याक काम करा, आधी तुम्ही सगळीजण वली कापडं बदला.
कापडं तर बदलायची होती, पण सगळ्यांच्या अंगावरची अन गाठोड्यातली सुद्धा सगळीच कापडं भिजून ओली चिंब झाली होती. शहाजीनं बाळशीरामला अन रंग्याला घरातली धोतर सदरे घालायला दिले. धुरपदा अन पारूलाही अन्साबाईनं दुसऱ्या खोलीत नेलं. दोघींना लुगडी आणि चोळ्या देत अन्साबाई म्हणाल्या, बदला तुम्ही लुगडी, मी सैपाकाचं बघते. दिस गेला तरी तुम्ही येईना म्हणून सैपाक केलाच नव्हता तुमचा. सासू इतक्या प्रेमानं बोलत आहे हे बघून पारूला थोडा वेळ विश्वासच बसेना, कारण आईसारखंच मायेनं बोलणारी सुद्धा सासू असू शकते यावरचा तिचा विश्वास कधीच उडून गेला होता. तिनं लुगडं चोळी बदलली. ओली कापडं पिळून वलनीवर वाळायला टाकली. बोचकी ओली झाली होती, त्यातली सुद्धा कापडं पिळून वाळायला घातली. शहाजीच्या बारक्या भावाच्या बायकोला त्रास होत होता म्हणून बाजेवर पडल्या पडल्याच ती पारूकडं बघत बोलू लागली, मी तपली धाकटी जाऊ हाय बर का. व्हय असं, धुरपदा तिच्या पोटाकडं बघत म्हणाली. कितवा महिना आहे ग? आठवा लागलाय कालच्याला. तेवढ्यात अन्साबाईचा पलीकडून आवाज आला, बकुळा बसल्या बसल्या लसूण सोलून देती काय ग उलसा? व्हय आत्याबाई, द्या इकडं आणून. बकुळा एका कुशीवर होऊन उठता उठता म्हणाली. हे ऐकून पारू चटकन म्हणाली, बाई तुम्ही झोपा, मी देते वले लसूण सोलून. सगळ्यांसाठी जेवण बनवायचं होतं. अन्साबाईनं चूल पेटवली. हे पाहून पारूनही लगेच लगबगीनं चुलीच्या जवळ असलेल्या पाट्यावर वाळलेल्या लाल मिरच्या अन सोललेला लसूण घेऊन मिरची वाटायला लागली. हे पाहून अन्साबाई म्हणाली, अगं अगं पोरी, राहू दे राहू दे, करते ग मी. नाही नाही, करते व मी. पारू वरवंटा धुताना खाली मान घालून पुटपुटली. अन्साबाईला नवल वाटलं. ती काळजीनं म्हणाली, अगं नको करूस पोरी, तू गारठली आहेस, बस जरा चुलीजवळ शेकत, तुला गार लागत असेल. असं मायेचे शब्द ऐकल्यावर पारूचं ऊर भरून आलं. शहाजी आणि बाळशीराम हे सगळं चिमणीच्या मंद उजेडात बघत होते. बाळशीराम मनातल्या मनात सुखावत होता. अन्साबाईनं बेसन हाटलं. पारूनं लाकडाची काठवट घेतली, भाकरी करायला सुरुवात केली. अन्साबाई कौतुकानं तिच्याकडे बघू लागली. बघता बघता ती बोलू लागली, काय ग पोरी, माहेरा पण अशीच कामं करीती काय ग तू? व्हय, पिठात पाणी कालवताना पारू पुटपुटली. लग्न लागण्याआधीच पारूनं सगळ्यांची मनं जिंकायला सुरुवात केली होती.
धुरपदा चुलीजवळ बसून शेकता शेकता खुसपाटं काढायचं म्हणून काढत होती. लगीन लागायच्या आधी असं सासरच्या चुलीम्होरं पोरींनी जाया न्हाय पाहिजे. पण आता येळच अशी आलीये म्हणल्यावर काय करावा, न्हाय का? धुरपदाचा टोमणा अन्साबाईच्या लक्षात आला, पण तिच्याकडं दुर्लक्ष करून ती भाकरी भाजत राहिली. एवढ्या रात्री भाकरीचा थपथप आवाज वस्तीवरची शांतता चिरत घराघरात पोहोचत होता. अंथरुणावर पडल्या पडल्या भावकीतली लोकं कुजबुजत होती. पन्नास गाड्यांचं वऱ्हाड आलेलं दिसतंय बा आज बाजीरावच्या लेकाच्या लग्नाला. पारूच्या नव्या संसाराची सुरुवात पाट्यावर तिखट मिरची वाटून झाली. सगळे जेवायला बसले. सडकून भुका लागल्यानं सगळेजण सपाटून जेवले. पारू आईच्या आठवणीनं व्याकुळ झाल्यानं अन्साबाईनं तिला धीर देत चार घास खायला घातले. जेवणं उरकली तरी नवरदेवानं नवरी अन नवरीनं नवरदेव पाहिला नव्हता. तशी बघायची पद्धतही नव्हती. रंग्या मात्र आल्यापासून बढाया मारण्यात दंग झाला होता. त्यात तो पटाईत होता. सुपारीच्या पोटात अडकित्ता घुसवून सुपारी बारीक कातरून तो सगळ्यांना देत होता. शहाजीचा धाकटा भाऊ शंकर हा बामणाला आणायला गावात गेला होता. त्यानं तांबड्या कुत्र्याला सोबतीला नेलं होतं. पावसाची थोडीशी रिमझिम सुरू होती. एवढ्या उशिरा रात्री कोण आलंय म्हणून बामणानं वैतागूनच दार उघडलं. शंकर पटकन म्हणाला, तात्या मी हाय शंकर. कोणचा पोऱ्या? बाजीचा का? बामणानं डोक्याचं मुंडासं बांधत विचारलं. व्हय तात्या, वऱ्हाड आलंय, चला लवकर. आत्ताशी आल्यात नवरीकडचे नवरीला घेऊन. का रं एवढा उशीर? त्यानं त्रासिक स्वरात विचारलं. पावसामुळं अडकले होते म्हणून झाला जरा उशीर. बामण आभाळाकडं बघून काहीतरी विचार करून म्हणाला, जरा उशीर? दोन दोन झोपा झाल्या लोकांच्या. आता नाही जमायचं गड्या. निम्मी रात होऊन गेली, मुहूर्त बी टळून गेला. बाजीरावला सांग उद्या लावू लगीन. शंकरनं मान डोलावली. हात हलवीत कुत्र्याला घेऊन माघारी आला. बामण काय म्हणाला ते घरात सांगितलं. सगळ्यांचा नाईलाज झाला. रंग्या थोडा नाराजीच्या स्वरातच म्हणाला, म्हणजे आता परत उद्याच्या रातीची वाट बघावी लागणार आपल्याला? व्हय पाहुणं, बाजीराव उत्तरला. जाऊन द्या, आजचा मुहूर्त हुकला तर उद्या लावू. तशी बी आज अंगावर घालाया कापडं सुधीक राहिली नव्हती नवरीच्या.
अन्साबाई काळजीनं म्हणाली. सगळ्यांनी माना डोलावल्या. चार खणाच्या घरात दोन खणात पुरुष माणसं अन उरलेल्या दोन खणात बाया माणसं झोपी गेली. पडल्या पडल्या इकडच्या तिकडच्या गप्पा रंगल्या. अन्साबाई म्हणाली, झोपा आता बरं, नका टापा झाडू, माणसं दमल्यात समदी. हे ऐकून सगळी माणसं गप झाली. पारू अन दुर्पदा एका गोधडीवर झोपी गेल्या. कधी नव्हे एवढी गाढ झोप कुठलंही स्वप्न बिप्न न पडता पारूला लागली. का कुणास ठाऊक, पण तिचा जीव सुखावला. घर घोरू लागलं. उशिरा झोपलेल्या माणसांना सूर्यानं अगदी वेळेवर उठवलं. पारू सकाळी उठून वट्यावर गेली. नव्या गावातला सूर्यही तिला नवा कोरा वाटू लागला. ती उगवत्या सूर्याकडे बघत असताना रंग्यानं तिला घरात यायला सांगितलं. ती घरात गेली. रंग्या तिला म्हणाला, मग पारू, कस काय हाय घरदार? पारू काहीच न बोलता तिथून खाली मान घालून लाजत आत निघून गेली. बकुळाजवळ जाऊन बसली. वापसा नसल्यानं पाभारी अजून चालू झाल्या नव्हत्या. जगताप जगताप वस्तीवर बाजीराव अन त्याच्या भावांची चारच घरं होती. आजूबाजूच्या वस्त्या बऱ्याच लांब होत्या. शहाजी बाळशीरामला घेऊन वावरात फेरफटका मारायला गेले. चालताना शहाजी सांगू लागला, ह्या मधल्या बाभळीपासून तर त्या मोठ्या लिंबाच्या झाडापतूर आपलंच रान हाय समदं. इथं आठ एकर रान हाय आणि खालच्या अंगून आठ एकर दुसरं हाय. ते रान चुलत भाऊ खातोय. अजून वाटण्या नाही झाल्या आमच्या. बाळशीराम कुतूहलानं आणि कौतुकानं सगळं बघत होता, ऐकत होता. मनातल्या मनात आनंदानं म्हणत होता, पारूचं लई चांगलं होईल इथं. अशाच गप्पा सुरू होत्या. सूर्याचा गोळा बराच वर आला होता. कोवळ्या उन्हाची चादर ओल्या भुईवर पसरली होती. बाळशीरामचं मन भरून येत होतं.